नाशिक शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. जिल्ह्यातील अनेक तालुक्यात तर दुपारपासून रात्री उशिरापर्यंत पावसाच्या सरी कोसळल्या. मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झालाय. चांदवड शहरासह तालुक्यात देखील मुसळधार पाऊस झाला. चांदवड शहरातील सोनवारपेठ भागात तर रस्त्यावरून नदीच्या स्वरूपात पाणी वाहत होते. रस्त्यावरील पाण्याचा प्रचंड प्रवाहामुळे रस्त्यावरील एक कार वाहून गेली. पाण्याच्या प्रवाहात ही कार उलटी वाहून गेली, त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. एकंदरीतच पहिल्याच पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं बळीराजा सुखावलाय. लवकरच शेतीच्या पेरण्यांना सुरुवात होण्याची आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.